मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग सतरा. कितने किस्से हैं बस तेरे मेरे. हनीमूनच्या बॅगमध्ये खादीच्या साड्या? हे राम, मी तुझं काय करू मेघा? खिदळतच दारातून आलेला प्रियाचा आवाज अन कपाटाचं दार ढकलताना हिचं बोट चिमटलंच. आ प्रिये, नालायक, तुझ्यामुळे लागलं मला. बोट झटकत ओठात धरलं अन रागातच तिच्याकडे पाहिलं. हातातली डिझायनर बुटीकची बॅग बेडवर टाकत निवांत बसली. अगं हनीमूनला साड्याच घेऊन जायच्या असतील तर जरा नेटची किंवा मग शिफॉन आणि सोबत डीप नेक. ती पुढे काही बोलेपर्यंत तिच्या ओठांवर मेघाचा हात. हम्म हम्म. प्रियाची स्वतःला सोडवायची धडपड. बावळट, काहीही बोलू नको. ही बॅग तिकडच्या घरी पाठवायच्या साड्यांची आहे. एक शब्द बोलू नको. असा डोळ्यांनीच दम देत हळूच हात काढला आणि पहिले उठून बेडरूमचं दार बंद केलं. अच्छा, मग ठीक आहे. हनीमूनसाठी स्पेशल शॉपिंग केली की नाही? एक डोळा मिचकावत तिचं खट्याळ हसणं अन रागात मेघाकडून तिला खादीच्या साडीचा फटका बसलाच. प्रिया, गप्प बस. कुणीही हनीमूनला जात नाहीये. तुला वेड लागलंय का? काहीही विचारते आहेस. रागातच कपाटाकडे वळली. अरे काहीही काय त्यात? मेघे, लग्नानंतर हनीमूनला जाणे it's must, शास्त्र असतं ते. उजव्या हाताचा पंजा वर करत नक्कल केलीच. प्रिये, अजून एकदा तो शब्द उच्चारलास ना तर कंगव्याने फटके देईन, सांगून ठेवते. आई बाबा बाहेर आहेत आणि तू बिनधास्त हनीमून हनीमून ओरडते आहेस. नशीब आर्या आणि अर्जुन घरात नाहीत. दबक्या आवाजात तिला ओरडत ड्रेसिंग टेबलवरचा कंगवा भिरकावला तिच्या दिशेने. खाली वाकत चुकवला प्रियाने. मेघाच्या चिडचिडवर ती अजूनच खळखळून हसत होती. अरे हनीमून म्हणण्यात काय प्रॉब्लेम आहे? बरं राहिलं, आपण म्हणूया मधुचंद्र. तू मधू आणि तो तुझा चंद्र. प्रियाचं लाडीक आवाजात बोलणं आणि हिने डोळे गच्च मिटत दीर्घ श्वास घेतला. स्वतःलाच शांत करण्याचा प्रयत्न. प्रियाचं तोंड बंद करणं अशक्य आहे. देवा वाचव मला. आपण काही बोलायचंच नाही असं ठरवत कपाटातून हँगरला अडकवलेल्या साड्या एक एक करून काढू लागली. अगं पण कुठे जात आहात ते तरी सांग, की तुमच्या राजीव साहेबांनी सर्व काही सिक्रेट ठेवलंय? सरप्राईज!
प्रिया, आम्ही दोघे कुठेही जात नाहीये. हे काय नवीन खूळ घेतलंयस डोक्यात? बेडच्या कोपऱ्यात बसतच हिच्या साड्यांच्या घड्या करणं सुरू. काही रागीट कटाक्ष खास राखलेले प्रियासाठी. अरे त्यात खूळ काय, जा की मस्त दोघं फिरायला, सम रोमॅन्टिक प्लेस, स्वित्झर्लंडला जा, मस्त बर्फच बर्फ चोहीकडे, ब्युटिफुल लँडस्केप्स आणि फक्त तुम्ही दोघे एकमेकांच्या मिठीत. उशीला मिठीत घेऊन डोळे मिटून स्वप्नात रमलेली प्रिया साड्यांच्या घड्या करता करता हिचाही हात स्थिरावलाच. काही क्षणांसाठी बर्फाच्छादित हिमशिखरे, हिरवेगार अन रंगीबेरंगी फुलांनी नटलेले बगीचे डोळ्यांसमोर तरळले. पण पुढच्याच क्षणी आठवलं सुप्रीम अन एक हलकासा उसासा. आम्ही असं काहीही करणार नाही. ढीगभर कामं आहेत आम्हाला. टेक्नोसेस संपलं की नवीन प्रोजेक्ट्स हातात घ्यायची आहेत. मान खाली घालूनच तिचं बोलणं. तुला म्हणायचंय की लग्नानंतर तुम्ही सुट्टी न घेता ऑफिसला जाणार आहात? कपाळावर हात मारलाच प्रियाने. हो, म्हणजे माझी काही दिवसांची सुट्टी आहे, पण राजीव ऑफिसला जाणार आहेत आणि मलाही बहुतेक घरून सपोर्ट करावं लागेलच. दुपारच्या वेळात कॉन्फरन्स कॉल्स ठेवूया असं ठरलंय आमचं. मेघाचं सहजच बोलणं आणि काही क्षण प्रिया डोळे विस्फारून फक्त पाहत होती तिला. अगं तुम्ही दोघे डोक्यावर पडलात का? अति कामाचा ना तुमच्या दोघांच्या डोक्यावर परिणाम झालाय. तू अनरोमॅन्टिक आहेसच यात तर मला काही शंका नाही, पण निदान राजीवने तरी सजेस्ट करायला हवं ना. काहीच डिस्कशन केलं नाही, फिरायला जाऊ असं काहीच बोलला नाही. बारीक डोळे करत प्रियाने निर्माण केलेली शंका. नाही, मेघाचंही तितकंच ठाम उत्तर. हातातली उशी आपटलीच बेडवर प्रियाने. शक्यच नाही. राजीव नक्कीच बोलला असेल, निदान सुचवायचा प्रयत्न तरी केला असेल, पण तू आहेस ना माठ, त्यात तो तरी बिचारा काय करणार? तीच उशी उचलून आपटली प्रियाच्या डोक्यावर. गप ग, पुरे तो विषय, मला त्याबद्दल काहीही डिस्कस करायचं नाही. माठच आहेस. प्रियाच्या वाक्यावर मेघाने नाक मुरडलंच. तू आत्ता कशी काय उगवलीस? तुमचे अहो आज बिझी वाटतं, चक्क रविवारी तू इथे? मेघानेही छेडलेच आणि आता ओठ बाहेर काढत प्रियाचं दुःखी होणं. तो मेडिकल कॉन्फरन्सला गेला आहे अहमदाबाद. मी म्हणालेले मी पण येते, तर नको म्हणाला. वैतागले असतील तुला, त्यांनाही थोडासा निवांतपणा नको का? ही डोकेदुखी गेले चौदा पंधरा वर्ष पाठी आहे. बिचारे प्रदीप.
माकडे, मी डोकेदुखी काय? मेघाची सैलसर वेणी खेचतच बेडवर बसवलेच तिला. आ प्रिया! इथे तिथे नाचत काम करणारी ती अचानक प्रियाच्या पुढ्यात. क्षणभर एकमेकींकडे पाहिले रागात अन खळखळून हसू लागल्या. तुसी जा रहे हो हमें छोडकर? मेघाला हलकीशी मिठी मारत प्रियाचं बालिश बोलणं. हम्म. अचानक प्रियाला उदास झालेली पाहून हिचंही मन हेलावलंच. अगं इथेच तर आहे मी, जुहूमध्ये. असं बोलत आहेस जसं काय जर्मनीला जात आहे आणि कधीच भेटणार नाही. यार, तुझ्या सासरी ही अशी कधीही न सांगता टपकू शकत नाही ना. फोन करून आधी विचारावं लागेल, बाई वेळ आहे का तुझ्याकडे, मी आलं तर चालेल का? छे ग, काहीही काय. मम्मीजी पापाजी दोघेही मनमिळाऊ आहेत. तू भेटलीस की साखरपुड्याच्या दिवशी. मम्मीजी तर आपल्याप्रमाणेच गप्पिष्ट आहेत. तू कधीही येऊ शकतेस. ते दोघे तर कूल आहेतच ग, पण तुझा नवरोबा, त्याला चालेल का? सुट्टीच्या दिवशी तर जरा बायकोजवळ असते, थोडे रोमॅन्टिक क्षण. मी यायचे सहज भेटायला आणि तू बिझी अहोंसोबत. प्रिया बॅक टू थट्टा मस्करी मोड. शेवटी प्रियाच ती, उदास होणं झेपणारच नाही. छुप ग निर्लज्ज. प्रियाच्या हातावर फटका देतच उठली तिथून. तू मला काहीही बोल, तो चेहरा बघ कसा गुलाबी झालाय त्याच्या आठवणीत. प्रियाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत बॅगची चेन बंद करत होती, पण हळूच आरशात वळून पाहिलंच. खरंच चेहरा गुलाबी होतो का? बघ किती विनाकारण बकबक करते आहेस मेघा. मी जे काम करायला आले ते राहिलंच ना, उगाच हनीमूनच्या गप्पा करत बसलीस. मी? मेघा थक्क होऊन पाहत होती. मग काय मी? प्रिया खांदे उडवून मोकळी. सोबत आणलेली डिझायनर बुटीकची बॅग उघडली. लग्नातील सर्व फंक्शन्सच्या साड्यांचे ब्लाऊज मेघाच्या हातात सोपवले. ब्लाऊजच्या नाविन्यपूर्ण डिझाईन्स पाहून मेघाचा चेहरा उजळला. मोठं काम पार पडलेलं. आर्या अर्जुन मधुरासोबत मूव्ही बघायला गेलेले. आई बाबा दादरच्या काकांकडे, राधाताई बाजारात, घरात ही एकटीच. अन क्षितिजावर डोकावणारी संध्याकाळ. तसं सूर्याचं दर्शन हल्ली दुर्मिळच झालेलं. सतत ढगांनी वेढलेलं आभाळ अन रिकाम्या घरात भिरभिरणारी तिची नजर. आई बाबा सध्या तरी इथेच राहणार हा निर्णय तर झाला, पण आपल्याला मात्र हे घर सोडून नव्या घरी जायचंच आहे या विचारात घराच्या कोपऱ्यानकोपऱ्यात आज सहजच तिचे रेंगाळणे.
या घरात प्रवेश करून तशी पाच वर्षच झालेली, तरीही अगणित आठवणी. गृहप्रवेशाच्या दिवशी त्या कोपऱ्यात ठेवलेला कलश, एवढं मोठं घर असं म्हणत आर्याचं बागडणं, शिफ्ट केलेलं सामान जागेवर मांडताना नाकी नऊ आलेले, वर्षागणिक वाढलेलं furniture, L C D T V घ्यायचा की नाही यावर ती आणि बाबा विरुद्ध आई असा रंगलेला वाद, डबल डोअर नवीन फ्रीज घेताना पंचवीस वर्ष जुना आईचा फ्रीज एक्सचेंजमध्ये दिला त्यावेळी आईचं हळवं होणं, मॉड्युलर किचन करून घेऊ मेघाने सुचवताच आईने बोरिवलीच्या कार्पेंटरला बोलावून गरजेपुरत्या मोजक्या ट्रॉलीज बनवून घेणं, उगाच पैसे खर्च करू नको, नीट सेव्हिंग कर अशी मेघाला दटावणीही, बाबांसोबत रात्री कॉफी घेत केलेल्या गप्पा, डायनिंगवर ब्रेकफास्ट करत आईशी केलेला वाद, भिंतीवरील आर्याच्या फुटबॉलचे शिक्के अन बाल्कनीतला निशिगंध, तो सोफा, ते पडदे, ते डायनिंग अन ती कपाटं. वस्तू साऱ्याच निर्जीव, पण हरेक वस्तूच्या आगमनासोबत जोडलेल्या आठवणी तेवढ्याच सजीव. घराच्या कणाकणात अन सरलेल्या क्षणाक्षणात उरलेल्या फक्त आठवणी. रिकामा चहाचा कप विसळला अन बेडरूममधील पसारा आवरला. पावलं वळलीच कामाकडे. एक मोठी बॅग ऑफिसच्या साड्यांची भरलेली अन आता इतर ड्रेसेस दुसऱ्या बॅगमध्ये भरायचे काम. कपडे घड्या करून बॅगमध्ये रचताना राहून राहून प्रिया आठवत होती. हनीमूनची बॅग? प्रिया खरंच मूर्ख आहे, काहीही सुचवत असते. म्हणे लग्नानंतर हनीमून शास्त्र असतं, पण हे शास्त्र आम्हाला लागू पडत नाही ना, आमचं सगळंच वेगळं आहे. राजीव, आपलं नातं आत्ताशी कुठे हळूहळू उमलतंय. तुमचं प्रेमळ बोलणं, हळूच हात धरणं, कानाशी कुजबूज आणि त्या केसाच्या बटीशी लाडीक खेळ, कधी सहजच केलेली थट्टा तर कधी ते सूचक बोलणं, हे सर्वच सुंदर आहे. हे नातं असंच हळुवारपणे फुलावं असं मला वाटतं. मला मान्य आहे तुम्हीही माझ्यासारखाच विचार करता, हो ना? इतके वर्ष एकाकी राहण्याची सवय झाली आहे. आता अचानक एका बेडरूममध्ये सोबत वावरतानाच गडबड गोंधळ होणार आहेत आणि चिमण्यांची लुडबुड असणारच. अरे हो, इथे आमच्याच बेडरूममध्ये आम्हाला एकत्र राहता येणार की नाही हा प्रश्न आहे. राणूला मम्मा हवी आहे आणि आयूला डॅड सोबत हवेत. प्रियाला काही समजतच नाही. दोन चिमण्यांचे मम्मा आणि डॅड हनीमूनला कसे जाणार? चिमण्यांच्या प्रश्नांची उत्तरं कोण देणार?
राजीव, प्रिया म्हणते तुम्ही नक्कीच हनीमूनचा विचार केला असणार. खरंच केला का? पण तुम्ही असं काही सुचवल्याचं मला तरी काहीच आठवत नाही. असंही तुम्हाला वेळ कुठे आहे फिरायला जायला? तुम्ही तर मला लग्नानंतरही सुट्टी घेऊ देत नव्हता. वर्कोहोलिक सी एफ ओ जी. सर्वांनी सतत ऑफिसमध्ये बसा आणि काम करत राहा. प्रियाला वाटतं मी माठ आहे. राजीव, मी खरंच माठ आहे का हो? मनातला संवाद, प्रश्न जाणवले त्याच्या मनाला आणि उत्तरं द्यायला त्याचा कॉलच आला. चेहऱ्यावर आश्चर्यमिश्रित हसू खेळवत मोबाईल कानाला. Thinking of me? तोच जड मधाळ स्वर. गडबडलीच क्षणभर. आ हो, म्हणजे नाही, म्हणजे तुमचा नाही. तिच्या उत्तराच्या गोंधळासोबतच त्याचं खदखदून हसणं. That means definitely thinking about me. बोला मॅडम, काय विचार सुरू आहे? अब और कुछ नया प्लॅनिंग? त्याचं मिश्किल आवाजात विचारणं. इकडे हिच्या काळजाचा ठोका चुकलाच. तुम्हाला कसं कळलं? बापरे, त्या आगाऊ प्रियाने प्रदीपना फोन केला आणि प्रदीपजींनी राजीवना सांगितलं. मेले मी आता. विचारांच्या गरगर फिरणाऱ्या चक्रासोबत तिलाही गरगरल्यासारखं झालंच. Ridhima told me. त्याचं सहजच बोलणं अन हिच्या हृदयात धडधडलंच. प्रियाने नक्की कोणाकोणाला सांगितलं? दीदींना पण कळालं? तिचं घाबरतच विचारणं. Yes, I think you, mom and रिधिमाने हे प्लॅन केलं. शी सेड लग्नानंतर मस्ट आहे. त्याचं गंभीर आवाजात बोलणं. नाही नाही नाही, मी काही नाही केलं. ते तर प्रिया मला काहीतरी सांगत होती. मी खरंच काही प्लॅनिंग नाही केलं. माझ्या मनातही तसं काही नाही. काकुळतीला येतच समजावणं. प्रिया राईट? प्रिया प्रदीप पण येतील ना? येस, तुम्ही त्या दोघांनाही इन्व्हाइट करा. त्याच्या सूचनेवर हिच्या मनातला गोंधळ अजूनच वाढला. त्या दोघांना? अहो, ते दोघे आपल्यासोबत कशाला? आणि आपण कुठेच जात नाहीये, मग मी त्यांना काय इन्व्हाइट करू? Megha, what are you talking about? Who is going where? Puja आहे next Sunday. Ridhima told me. तुम्हीच ठरवलं ना? त्याचं कडक आवाजात बोलणं. रविवारची पूजा ऐकता क्षणी गोंधळ समाप्त. हिने मनातच हुश्य केलं.
ओ हां, अच्छा, सत्यनारायण पूजा. हो हो, आम्हीच ठरवलं. तुम्ही त्या पूजेबद्दल बोलत आहात? Of course, what else? But I don't understand. Already लग्नात थ्री फोर आवर्स पूजा आहे, then again next day घरी पूजा, वाय? त्याने वैतागतच विचारलं. अहो असं काय, सत्यनारायण पूजा तर लग्नानंतर घरी असतेच. आपल्या घरात आपण दोघांनी केलेली पहिली पूजा आणि सोबत आपल्या चिमण्या. फार मोठी नसते हो, फक्त तासभर, जास्त नाही. Megha, I am tired of this puja and all. और कितने बार सेम मंत्र, same Panditji, same rituals and we are wasting time. अहो, ही पूजा आपल्या वैवाहिक जीवनासाठी महत्त्वाची आहे. आता नाही म्हणू नका ना. मी पुन्हा हट्ट करणार नाही. ही एकच पूजा. तिचं गयावया करणं. त्याचा राग समजू शकत होती, पण त्याला मनवणंही गरजेचं. पूजाही महत्त्वाची. अहो राजीव, प्लीज. मधाळ आवाजातली हाक अन तिकडे रागीट चेहऱ्यावर हसू पसरलं. मेघा, मला कसं कन्व्हिन्स करायचं तुम्हाला परफेक्ट समजतं. Thank you, thank you, thank you. Actually तुम्हाला आधी विचारायला हवं होतं, पण ब्रेकफास्ट करताना डिस्कशन झालं. मम्मीजींनी आईला फोन केला आणि सगळं त्या क्षणीच ठरलं. I know Punjabi ट्रेडिशनमध्ये लग्नानंतर सत्यनारायण पूजा करणं मस्ट नाही आहे, पण बट अब क्या करे, हमारी वाइफ महाराष्ट्रियन है ना, और हम वादा कर चुके हैं आपकी हर ख्वाहिश पूरी करेंगे. ती पूजेच्या विचारात हरवलेली अन त्याचा अचानक प्रश्न, Megha, but why did you say Priya प्रदीपला बोलवायचं नाही? They are family friends, right? अहो ते वेगळं होतं. प्रिया दुपारी आलेली घरी आणि ती मला हनी. डोळे गच्च मिटत जीभ दाताखाली. What honey? त्याचं कपाळ आकसलंच. ते ते हनी हनी म्हणजे मध. अडखळतच उत्तर. मेघा, मूर्ख, काय बोलत आहेस? I know that, but why you were discussing about honey? त्याचा खट्याळ प्रश्न. Megha, what's going on? So much confused. ते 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 घरात मधमाशी आलेली, हनी बी, ती प्रियाला दिसली, त्याबद्दल आम्ही ब बोलत होतो. मनात हुश्श केलं. राजीव आता पुढे काही विचारणार नाहीत. हनीबी मान्सूनमध्ये, ते पण तुमच्या विसाव्या फ्लोअरला, बिट सरप्रायझिंग. त्यात काय सरप्रायझिंग? विसाव्या फ्लोअरला मॉस्किटोज पण येतात, मग हनीबी आली तर त्यात काय नवल?
I mean मान्सूनमध्ये मॉस्क्युटोज ॲक्टिव्ह असतात. It's their breeding season. But honeybee मान्सूनमध्ये inactive असतात. पावसात फ्लाय करणं is difficult. इंडियामध्ये विंटर टू समर हा हनीबीचा फेवरेट सीझन. तेव्हा फ्लॉवर्स जास्त असतात. That's why. त्याचं कीटकांवरचं सखोल ज्ञान ऐकून ती थक्क. देवा, विसरलेच मी कुणाशी डिस्कशन करत आहे. अहो, आता त्या मधमाशीची मर्जी. पावसात उडायचं की नाही ती ठरवेल ना. तिला वाटलं असेल मारावी एखादी चक्कर विसाव्या फ्लोअरला. Hmm, then honeybee must be happy to meet you. त्याचा गंभीर स्वर अचानक आनंदी. ते का? Cause she met a person as sweet as honey. इश, काही तुमचं. ती डोळे मिटून काही वेळ शांतच. तो मात्र हसत होता. चालत होता निवांत, बागेतील गारवा अनुभवत. कुशीत जवळच्याच फुलांच्या ताटव्याला हळूच स्पर्श केला. सो अदर दॅन गार्डनिंग आज काय केलं? पॅकिंग स्टार्ट केलं. तिचा अचानक हळवा झालेला स्वर जाणवला त्याला. ओ, फीलिंग सॅड? त्यानेही शांतपणे विचारलं. मिक्स्ड फीलिंग्ज आहेत. ना पूर्णपणे खुश ना दुःखी. I can understand. August एंडला when Ridhima and kids go back to London, mom रडते, बरेच दिवस उदास असते. मी समजू शकते मम्मीजींना काय वाटत असेल. दीदींना तर वर्षातून एकदाच इकडे यायला मिळतं. मी तरी नशीबवान आहे. आई बाबा जवळच असणार आहेत. मी कधीही भेटू शकते. त्याला स्पष्टीकरण देत स्वतःच स्वतःला समजावणं. पण आवाज अजूनही कातर होताच. Megha, wait, you must see this. त्याने ऑन केलेला व्हिडिओ कॉल. ती गोंधळात. असं काय झालं? काय दाखवायचं आहे? तिच्या मोबाईलच्या स्क्रीनवर दिसणारा विस्तीर्ण बगीचा अन अचानक समोर आलेले कारंजे. See, isn't this beautiful? Your favourite fountain. त्याचा आनंदी आवाज. उदासी कमी होऊन तीही खुश होईल ही अपेक्षा. ती मात्र स्तब्ध झालेली. विस्फारलेल्या डोळ्यांनी ते समोरचे कारंजे एकटक पाहत होती. तुम्ही कुठे आहात? थरथरत्या ओठात अस्फुट शब्द. Cubbon Park, it's near to Acharya sir's home. त्यानंतरही तो बरंच काही बोलत होता, सांगत होता. तिची नजर मात्र स्थिरावलेली त्या फाउंटनवर. कारंजातून उसळणाऱ्या अगणित थेंबांसोबत उचंबळणाऱ्या आठवणी अन डोळ्यात साठलेलं पाणी. समीर.